नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं तू ही रे माझा मितवा या मालिकेचे आपण इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. बघा प्रेक्षकांनो, आज अर्णवला ईश्वरीच्या आईचं आणि त्याच्या बाबांचं सत्य कळतंच. ते कसं कळतं आता बघूयात आपण. आणि बघा इकडे त्या गुरुजींनी ईश्वरीला घंटा बांधायला लावलेली असते आणि आजी तिला म्हणतात की ये इथे बांध घंटा, आणि ईश्वरी म्हणते की हो. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आता ईश्वरी घंटा बांधते. घंटा बांधल्यानंतर त्या घंट्याला हातात घेते आणि मनोमन म्हणते की देवा, एकच मागणं आहे तुझ्याकडे, आईच्या नात्याचं काहीही सत्य असलं तरी त्याचं आमच्या नात्यावर काहीच परिणाम होऊ देऊ नको. आणि बघा प्रेक्षकांनो, या आधीसुद्धा ईश्वरीने ह्या देवळात घंटा बांधलेला होता आणि हे ईश्वरीला आठवत असतं. आणि बघा ती पाया पडते आणि तिच्या मनातली जी कामना असेल, मनोकामना, ती त्या घंट्या बांध घंटा बांधताना सांगत असते. आणि इकडे अर्णव आता ईश्वरीच्या माहेरी आलेला असतो आणि तो सुप्रिया काकूंकडनं जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. अर्णव म्हणतो की मिस इंद इंदोरच्या तिच्या पार्टनरसोबत काही एक्सपेक्टेशन होत्या का, तिला कसा मुलगा हवा आहे, तिच्या काय एक्सपेक्टेशन होत्या. सुप्रियाताई म्हणतात की हे सगळं तुम्ही आत्ता का विचारताय? सुप्रियाताई म्हणतात की नाही म्हणजे लग्न झाल्यावर का विचारताय? आणि अर्णव म्हणतो की नाही नाही तसं काही नाही, तुम्हाला तर माहिती आहेत आमचं कोणत्या सिच्युएशनमध्ये झालं आहे. तेवढा सुप्रियाताई म्हण त्यांना बी समजून जातं. आणि अर्णव म्हणतो की सो तिला कसा मुलगा हवा आहे, म्हणजे हवा होता ते मला कळलं नाही किंवा रादर मी तिला ओळखूही शकलो नाही. आणि बघा आजीचं निरीक्षण एकदम बरोबर असतं. त्या म्हणतात की ईश्वरी, मी केव्हापासनं बघते की तुझ्या मनाला कोणती तरी गोष्ट त्रास देत आहे. आजी म्हणतात की मगाशी गुरुजी म्हणत होते म्हणून मी काहीच म्हटलं नाही, पण आत्ता विचारते आहे, कसलं दडपण आलेलं आहे तुझ्यावर. बघा इकडे ईश्वरी म्हणते की नाही आजी, असं असं काहीच नाहीये. ईश्वरी ईश्वरीला सांगण्याची पण इच्छा होत असेल पण ती बिचारी काय सांगणार आहेत. आणि इकडं आजी म्हणतात की हे बघ, एक गोष्ट सांगते तुला. त्या म्हणतात की नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर अवलंबून असतं. त्या म्हणतात की माझ्या सात्विकाचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, मी माझ्या डोळ्याने बघितला आहे. आणि बघा प्रेक्षकांनो, जी गोष्ट ईश्वरीच्या मनात खात आहे तीच गोष्ट आजींनी परत बोललेली आहे. त्या म्हणतात की चिंटू आणि तू एक नियम मात्र नक्की पाळा, एकमेकांच्या पासून काहीही लपवून ठेवू नका. बघा आजी तिला सांगतात की जमेल, तुमच्या सगळ्यांची जिंदगी एका दिवसात बदलून टाकणारं सत्य मला कळलं आणि तेच सरांना सांगता येत नाहीयेत. आजी मला आईशी बोलून सगळं नीट कळल्याशिवाय मला काहीच करता येणार नाहीये, पण आज काहीही करून आईशी बोलते आणि सरांना सगळं सांगून टाकते. आणि बघा आजी ईश्वरीला म्हणतात की पटतंय ना बेटा मी काय म्हणते ते. ईश्वरी म्हणते की हो आजी, चला निघूया.
बघा आजी म्हणते की आता आरतीची वेळ झालेलीच आहे, तर मग आपण आरती झाल्यावरच निघू. ईश्वरी पण म्हणते की ठीक आहे आजी, चालेल. आणि आता ह्या दोघी आरतीसाठी देवळात जातात. आणि बघा इकडे सुप्रियाताई म्हणतात की ईशूने तिला कसा नवरा हवा हे आम्हाला कधीच सांगितलेलं नाही. म्हणजे ती आहे थोडी बडबडी, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी मन मोकळेपणाने बोलते, पण ह्या बाबतीत तिच्या फार काही अपेक्षा नव्हत्या, म्हणजे तसं तिने आम्हाला कधी सांगितलेलं नाही. सुप्रियाताई म्हणतात की हा, पण मला मात्र एवढं नक्की वाटतं, मी तुम्हा दोघांना जेव्हा जेव्हा एकत्र बघते ना तेव्हा नेहमी वाटतं की तुमच्यापेक्षा चांगला नवरा इशूला कधीच मिळू शकला नसता. म्हणजे सर्वार्थाने तुम्ही तिच्यासाठी अगदी योग्य नवरा आहात. बघा इकडे अर्णव म्हणतो की काकू खरंच तुम्हाला असं वाटतंय? त्या म्हणतात की हो, अगदी माझा ठाम विश्वास आहे. आणि त्या म्हणतात की मला हेही वाटतं, त्या म्हणतात की तुम्हा दोघांना त्या देवाने एकत्र आणलं आहे आणि तो तुमच्यासाठी काहीही चुकीचं करणार नाही. त्या म्हणतात की आणि मी नेहमी हेही म्हणते, आमच्या इशूची मागच्या जन्माची काहीतरी पुण्याई असेल तेव्हा तुमच्यासारखा नवरा तिला मिळाला. आणि अर्णव म्हणतो की म्हणून मिस इंदोरला माझ्यासारखा नवरा मिळाला याची पॉसिबिलिटी जरा कमीच आहेत. इकडे माने सुप्रियाताई म्हणतात की हो नक्की. आणि इकडे सुप्रियाताई म्हणतात की बरं अर्णव तुम्ही बसा, मी नमूला पाठवते. आणि बघा सुप्रियाताई मध्ये निघून जातात आणि नम्रताला बाहेर पाठवतात. आता नम्रता आली असते आणि ती म्हणते की जिजू काय म्हणतात. आता लगेच अर्णव उठून उभा राहतो. हा अर्णव म्हणतो की हाय नम्रता. ह नम्रता म्हणते की जिजू इथे कसे अचानक? अर्णव म्हणतो की ऍक्च्युली मला तुला काहीतरी विचारायचं होतं. नमू म्हणते की काय? मला सांग की मिस इंदोरला नेमकं कसा नवरा हवा होता. आणि नम्रता म्हणते की हम्म जिजू मला माहिती आहे की तुम्ही मला असं का विचारता आहे ते. आणि अर्णव म्हणतो की मग सांग. नम्रता म्हणते की जिजू ईशूने आम्हाला कधी असं सांगितलंच नव्हतं की मला असा नवरा हवा आहे की तसा नवरा हवा आहे. आणि नमू म्हणते की पण एक आहे, आमच्या ईशूला ना सगळं फिल्मी आवडतं, असं ते पिक्चरमध्ये दाखवतात ना अगदी तसंच. आणि सुखी संसारासाठी प्रार्थना केली आहे आणि तिथला प्रसाद म्हणून हा धागा.
बाप्पाकडे तुमच्या म्हणते की मग तुम्ही तसं करा.
सुप्रिया काकू म्हणतात की हा धागा तुम्हा दोघांना कायम एकत्र बांधून ठेवेल. तेवढ्यात नमू म्हणते की आई जिजूंना हे असलं नाही चालत. सुप्रियाताई म्हणतात की हो, पण माझ्या आग्रहाखातर ते नाही म्हणणार नाही. <laughs> सुप्रियाताई म्हणतात की आईच्या श्रद्धेसाठी घालतील ते धागा, हो ना अर्णव? तेवढ्यात अर्णव म्हणतो की हो काकू बांधा तुम्ही. बघा प्रेक्षकांनो, इकडे आता अर्णव सुप्रियाताई जे म्हणतील ते करत असतात, पण जेव्हा त्यांना कळेल की सुप्रिया काकूच आपल्या आईच्या आत्मसा आत्महत्येसाठी जिम्मेदार आहे तेव्हा काय होईल प्रेक्षकांनो, याची हे नुसती भनक लागली आहे तरी आपल्याला टेन्शन येतं, तर तेव्हा अर्णव आणि ईश्वरीचं नातं कुठवर जाणार आहेत, कसा तिरस्कार करेल तो, काय काय होणार आहेत हे प्रेक्षकांनो ऐकायला आणि बघायला खूप भयंकर असणार आहेत. अर्णव म्हणतो की ऑल राईट then, मी निघतो, मला काम आहेत, बाय. आणि इकडे नमो म्हणते की जीजू ते फिल्मी. अर्णव म्हणतो की yes yes you are right, म्हणजे तो फक्त खुणवत असतो. <laughs> इकडे सुप्रियाताई म्हणतात की नमो तुला सुद्धा तोच प्रश्न विचारला होता का? नमो म्हणते की हो तोच प्रश्न. बघा सुप्रियाताई आणि नमो दोघेही असतात. सुप्रियाताई म्हणतात की नमो आपल्या इशूची खूप काळजी घेतात ना ते. ते म्हणतात की खरंच आपली इशू खूप नशीबवान आहे. <laughs> इकडे नमू म्हणते की खरंच. तेवढ्या सुप्रियाताई म्हणतात की चला नमू मॅडम स्वयंपाकाचं बघूयात आपण. नमू म्हणते की चला. आणि बघा इकडे अर्णवने ईश्वरीसाठी गिफ्ट घेतलेलं असतं. ते डान्सिंग कपल असतात बघा, ते बा ग्लासमध्ये, त्याला काय म्हणता माहीत नाही, ते घेतलेलं असतं. आणि बघा प्रेक्षकांनो आता अर्णवने ते चालू केलेलं असतं आणि अर्णव आता त्याच्या इमॅजिनेशन पॉवरमध्ये जातो, जे ईश्वरी आणि तो असा कपल डान्स करत असतात तसं. भिजून गेला वारा दुरून आल्या नभा, बेभान झाली हवा, पिऊन पाऊसला, येना जरा तू येना जरा, पाऊल हलके देना जरा, येना जरा तू येना जरा, पाऊल हलके देना, भिजून गेला वारा, भिजून आल्या दारा. बघा प्रेक्षकांनो ह्या गाण्यावर अर्णव इमॅजिन करत असतो कपल डान्स त्याचा आणि ईश्वरीचा. नुसता कपल नाही तर तो रोमॅन्टिक कपल डान्स असा आहे. आणि बघा प्रेक्षकांनो इकडे अर्णव इतकं इमॅजिन करतो आणि स्वतःच म्हणतो की I don't believe दिस, की हे मी आणलं आहे. आणि तो म्हणतो की mister Arnav Raja Shirke, seriously I know this is so filmy. Arnav म्हणतो की but you know what Miss Indore, मला हे सगळं आवडायला लागलंय. प्रेक्षकांनो बघा इकडे यांचे प्रेमाचे धागे एकमेकांसोबत विणल्या जात आहे, पण तिकडं वल्लरी मामी हे धागे विस्कटायला निघालेली आहेत. बघा आता अर्णव आपल्याला माहिती आहे की ईश्वरीवर खूप प्रेम करतो, पण त्या एका गोष्टीमुळे तो आता किती नफरत करेल हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. अर्णव म्हणतो की हळूहळू मी पण तुझ्यासारखाच व्हायला लागलो आहे. आता बघा अर्णव त्याला किस करतो आणि तो ठेवतो आणि घरी आलेला असतो. आणि बघा इकडे अर्णव म्हणतो की घरी आलेला असतो आणि ते काढून म्हणतो की I know माझा फिल्मीपणा आवडेल मिस इंदोरला आणि माझ्या भावना त्यासुद्धा कळतील तिला. आणि बघा आता अर्णव रूममध्ये पण आलेला असतो आणि म्हणतो की ते काढतो आणि म्हणतो की मिस इंदोर हे तुझ्यासाठी. बघा आणि ते वाजतं सुद्धा त्याच्यात सॉन्ग लागतं. आणि इकडे तेवढ्यात अर्णवला फोन येतो. अर्णव म्हणतो की हा शिर्के बोला, हा हा ओके ओके, आणि जिने उतरत असतो. आणि तो अर्णव म्हणतो की मी फाईल चेक करतो आणि तुम्हाला कळवतो. तेवढ्यात मामी त्याला अडवतात आणि म्हणतात की अर्णव अर्णव.
त्या म्हणतात की मला बोलायचं होतं तुझ्याशी. अर्णव म्हणतो की I know मामी, तुला माझ्याशी बोलायचं होतं, पण मी हा कॉल अटेंड करून बोलू का तुझ्याशी? इकडे बघा मामी चिडते. इकडे बिचारा अर्णव म्हणतो की हो हो मी चीक करतो. आता बघा मामी अजूनच संतापते. ती आता लवकरात लवकर काहीतरी प्लॅन करणार आहेत प्रेक्षकांनो. आणि बघा मामी म्हणते की हा एवढा शांत आहे म्हणून म्हणजे याने अजून फोटो पाहिलेच नाहीये. ईश्वरी देवळातून यायच्या आत मला काहीही करून ते फोटो अर्णव समोर आणावेच लागतील. बघा इकडे वल्लरी विचार करते की काय करू काय करू काय करू. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे आता अर्णव स्टडी रूम मध्ये असतो आणि तो त्याचं त्याचं काम बिचारा करत असतो. आणि तेवढ्यात तिथे मामी येते. बघा आता इकडे ही मामी का आग लावायला आलेलीच असते आणि म्हणते की अर्णव कामात आहे का रे, मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं. अर्णव म्हणतो की मामी थोडा बिझी आहेत, पण बोल ना तुला काय बोलायचं होतं. आता इकडे मामी म्हणतात की सॉरी, ईश्वरीवर मी पादुका चोरण्याचा जो आरोप केला होता त्यामुळे मला तुला खूप वाईट वाटलं हे माहिती आहे मला. अर्णव म्हणतो की फॉरगेट it, it's okay. आणि मामी म्हणते की म्हणजे तू खुश होशील, म्हणजे तुम्हाला तू माफ करशील असं काहीतरी केलं आहे मी तुझ्यासाठी. अर्णव म्हणतो की म्हणजे काय केलं? तेवढ्यात वल्लरी म्हणते की अय्या, म्हणजे ही गोष्ट इतकी महत्वाची नाहीच आहे का तुझ्यासाठी? म्हणजे मला वाटलं ती गोष्ट कळल्यावर सगळं जग एकीकडे आणि ती गोष्ट एकीकडे असेल तुझ्यासाठी. आणि अर्णव म्हणतो की मामी मला कळेल असं सांगशील का? ॲक्च्युली मी खूप बिझी आहे, मला हे काम कंप्लीट करायचं आहे. आणि बघा हे मामी बरोबर त्याच्या दुखत्या नसेवर पाय देते आणि म्हणते की सात्विका ताईचं जुनं पत्र होतं रे. बघा प्रेक्षकांनो, आईचं पत्र असल्यावर अर्णवने सगळे कामं बाजूला ठेवले आणि मामीला विचारतो की कुठे आहे? आणि मामी म्हणतात की अरे इतकी वर्ष मी जपून ठेवलं होतं, कपाट आवरत होते ना तेव्हाच सापडलं. म्हटलं माझ्या अर्णवला हे पत्र वाचून खूप खूप आनंद होईल म्हणून तुमच्या रूममध्ये टेबलवरच ठेवलं होतं, दिसलं नाही का तुला? आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे अर्णवला आठवतं की त्याने ते ठेवल्यानंतर त्याला तिथे काही पत्र वगैरे दिसलं नाही. अर्णव म्हणतो की टेबलवर नाही मामी. तेवढ्यात वल्लरी मामी म्हणते की अरे देवा, ईश्वरीने कपाटात ठेवलं असेल. आणि मामी म्हणते की जा जाऊन वाच, कारण या पत्रात तुझ्याबद्दल जे काही लिहिलं आहेत ना ते वाचून खूप आनंद होईल तुला. <laughs> इकडे बघा अर्णव त्या आशेने रूमकडे जातो आणि म्हणतो की thank you मामी, thank you so much. बघा आईसाठी त्याने त्याचं कामही बाजूला ठेवलेलं असतं. तो म्हणतो की आ मामी मी पटकन जाऊन वाचून येतो. आणि ही मामी म्हणते की हो जा पटकन जा. आणि बघा ही मामी म्हणते की शेवटी इतकी वर्ष मी ज्या क्षणाची वाट बघत होते तो क्षण आलाच. आता ते फोटो बघून अर्णवच्या रागाचा इतका मोठा स्फोट होईल इतका मोठा स्फोट होईल, या स्फोटात सगळं घर उद्ध्वस्त होईल. <laughs> असं मामी हसत असते प्रेक्षकांनो, मी नाही, कारण हा सगळा मामीचा डाव आहे. आपण आपल्याला तर अर्णवच्या बिचाऱ्याचं वाईट वाटतं, कोणाला घरात पोसू राहिला तो. ही मामी म्हणते की that is that. बघा आईच्या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे हे याची उत्सुकता अर्णवला. बिचारा मीटिंग सोडून सगळं काम सोडून बेडरूममध्ये आलेला असतो आणि लॅपटॉप खाली बघतो, इकडे बघतो, तिकडे बघतो आणि म्हणतो की इथे नाही आहे पत्र. आणि अर्णव म्हणतो की मामी म्हणाली तसं मिस इंदोरने कपाटात तर लपून ठेवलं नसेल ना. आणि बघा प्रेक्षकांनो, जे व्हायचं नसतं, जे बघायचं नसतं, अर्णव तेच बघून घेतो. त्याने कपाट उघडलं, कपाटामधलं ड्रॉवर उघडलं आणि बघा ह्या वल्लरी मामीने बरोबर सेटिंग करून ठेवलेली असती. तिथे दोन तीन फोटोग्राफ्स आणि ईश्वरीचा मोबाईलसुद्धा त्या कपाटात ठेवलेला असतो. आणि बघा तो बघतो की ईश्वरीची आई आणि त्याचे बाबा, आता आपल्याला माहिती आहे की तेव्हा काय झालं ते, पण फक्त नुसतं डोळ्यांना दिसतं तेच खरं नसतं ना. आणि तशीच अर्णवची पण भूल झालेली असती, त्याने जी डोळ्यांना दिसतं आहे तेच खरं मानलेलं असतं. बघा प्रेक्षकांनो, आता इकडे अर्णव ते फोटो बघून स्वतःच शॉकमध्ये जातो. बिचारा ते फोटो आता कंटिन्यू बघतच असतो. आता बघा प्रेक्षकांनो, फक्त एवढंच दाखवलेलं आहे त्या फोटोमध्ये, काढणाऱ्याने बी अर्णवच्या बाबांनी फक्त खांदा तिच्या म्हणजे डोक्या डोकं तिच्या खांद्यावर ठेवलेलं आहे, एवढाच असा फोटोग्राफ आहे. पण या फोटोग्राफने फक्त बघा सगळ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, जे नाहीये ते दाखवलं गेलेलं आहे. आणि बघा इकडे अर्णव म्हणतो की मी सिंदूरची आई आणि बाबा. आणि बघा प्रेक्षकांनो, ह्या फोटोग्राफ्सवरनं त्याच्या आईने वाटेल आरोप केलेले असतात त्यांच्या बाबांवर. आणि बघा प्रेक्षकांनो, मग तेव्हाच बाबांनी पण खरं काय आहे ते सांगायला हवं होतं, पण असो. इकडे त्याची आई म्हणते की माझं अख्खं जग होतं, तुम्ही स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवला मी तुमच्यावर. आणि ते सांगतात की तुझा विश्वास तुटलेला नाहीये सात्विका. सात्विका ताई म्हणतात की अहो तुमचे फोटो छापून आले त्या मुलीबरोबर.
बघा ना प्रेक्षकांनो, अंजली आणि सगळीकडे.
अर्णव हे दोघेही तेव्हा खूप खूप लहान असतात आणि त्यांनी हे स्वतःच्या डोळ्यांनी आईबाबांचं बोलणं ऐकलेलं असतं आणि तेच आता अर्णवला आठवत असतं. आणि बघा त्यांनी शाप पण दिलेला असतो, म्हणजे त्या म्हणतात की त्या मुलीला ह्या बाईचा तळतळाट लागणारच आहे, बरबाद केला आहे तिने माझा संसार, कधी सुखी नाही राहणार ती. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे अर्णवच्या आईने जे सगळं बघितलं त्यावेळी त्यांना ते टेन्शनमध्ये त्यांनी स्वतःच आत्महत्या करून घेतलेली असते. आणि इकडे बघा अर्णव लहान असतो आणि तो म्हणतो की आई आई कुठे गेली ग तू, आई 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 कुठे लपून बसलेस तू, आई आई. बघा अर्णव किती छोटा असतो आणि हे सगळं झाल्यानंतर कोणता कोणता मुलगा कसा राहू शकेल बघा. आणि बघा अर्णव लहान असताना त्याला त्याच्या आईची खूप काळजी वाटायची. आता त्याने सगळं ऐकलेलं असतं, त्याचा त्याच्या आईवर खूप जीव होता आणि बघा त्यामुळेच तो सगळीकडे शोधत असतो. आणि बघा प्रेक्षकांनो, सगळीकडे शोधत असताना तेव्हा ते एका रूमकडे जातात अंजली आणि अर्णव, तेव्हा त्यांना तिथे त्यांच्या आईने फाशी घेतलेली दिसते. आणि बघा प्रेक्षकांनो, इकडे या मामीने जे करायचं ते केलेलंच असतं. आणि बघता आता कधी येता ह्या दोघी जणी, बघा या दोघींचीच वाट बघत आहेत. आणि तेवढ्यात आजी म्हणतात ईश्वरीला, तुला म्हटलं ना की देवळात आलं की बरे वाटेल. तेवढ्यात मामी म्हणतात की अरे आलात तुम्ही? आणि तेवढ्यात आजी म्हणतायत की हो आलो, पण तू तुला एवढा कसला आनंद झाला आहे आम्हाला बघून. इकडे मामी म्हणते की अहो लवकर आलात ना, वेळेत आलात ना म्हणून. आणि बघा इकडे मामी म्हणतात की अगं ईश्वरी, अर्णव कधीपासनं वाट बघत आहे तुझी, माहेरी जायचं आहे ना? ईश्वरी म्हणते की हो. त्यांची मीटिंग झाली का? मामी म्हणतात की हो. बघा ईश्वरी म्हणते की बरं मी बघते आजी प्रसाद, मी मी आलेच. वल्लरी बघा तिला केवढी घाई झाली असती या ईश्वरीचा आणि अर्णवचा संसार मोडायची. ऑलरेडी एक संसार मोडून बसलेली आहे ती. बघा इकडे आजी सुद्धा रूमकडे निघून जातात. आणि बघा प्रेक्षकांनो, आता इकडे वल्लरी खाली उभं राहून मस्त त्यांचं भांडण एन्जॉय करत असते. आता बघा इकडे अर्णव ते फोटोग्राफ्सकडे बघत असतो आणि ईश्वरी तेवढ्यात मध्ये येते आणि ईश्वरी रूममध्ये आल्यावर दरवाजा बंद करते. आणि बघा प्रेक्षकांनो, अर्णवच्या हातात तर तेव्हा मोबाईल खाली पडतो आणि ते रेकॉर्डिंग ऑन होतं. आणि ईश्वरी बोललेली असते की आई तुला कसं सांगू हे कळत नाहीये, मला तुझ्या बाबतीत एक गोष्ट कळली आहे. आई आई हे सगळं खूप खूप भयंकर आहेत का माझ्यासाठी, तुझा आणि अर्णव सरांच्या बाबांचा भूतकाळ. आई मला काही फोटो सापडले आहेत तुमचे, मला नाही माहीत की ते आमच्या रूममध्ये कोणी ठेवलेत, पण पण अर्णव सरांच्या जिंदगी अर्णव सरांच्या बाबांच्या जिंदगीत एक बाई आली आणि त्यांच्या आईने आत्महत्या केली होती. मला आई मला माफ कर, पण मला हे हेच विचारायचं होतं की तुझा काय संबंध होता अर्णव सरांच्या बाबांशी. बघा प्रेक्षकांनो, हे ईश्वरीला आईला सांगायचं असतं आणि तेच अर्णवने ऐकून घेतलेलं असतं. आता बघा ईश्वरीची अवस्था काय झालेली ते अर्णवला माहीत नाही की ईश्वरी रूममध्ये आलेली आहे ते आणि ती हे सगळं ऐकत आहे ते. आणि ईश्वरी म्हणते की आई अगं माझ्या मनावरती खूप ओझं आलंय ग, हे हे सारखं सारखा विचार करून ना माझं डोकं फुटायची वेळ आली आहे. हे जर सगळं घरात कळलं तर अख्खं घर उद्ध्वस्त होईल. आई आई मी काय करू ना, मला काहीच कळत नाही आई, मला खूप खूप भीती वाटतीये. आणि बघा प्रेक्षकांनो, आता हे अर्णवने सगळी रेकॉर्डिंग ऐकलेली असते, ती तिच्या आईला पाठवायची असती ते. पण बघा इकडे वल्लरी मामीने सगळा गेमच फिरवलेला असतो. त्यांना माहिती आहे जर ईश्वरी तिच्या माहेरी गेली, तिच्या आईकडनं सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या तर कदाचित उद्याचं चित्र वेगळं असेल, पण त्याआधी जर आपण बॉम्ब फोडला तर कदाचित आजचं चित्र वेगळं असेल. आणि बघा मामीनी जसं करायचं होतं तसंच अगदी प्लॅन बरोबर केला आहे. आपण आता पुढील भागामध्ये बघूयात काय दाखवलेलं आहे ते. आणि बघा इकडे अर्णव आता ईश्वरीला ईश्वरीवर खूप म्हणजे खूप जास्त चिडतो. आता त्याचा पहिला आपला पहिला अर्णव राजशिर्के आपल्याला समोर दिसणार आहेत प्रेक्षकांनो. आता अर्णव म्हणतो की तू आणि तुझ्या आईने माझ्यापासून सगळं लपवलं आहे. इकडे बघा ईश्वरी रडून रडून बेहाल झालेली असती. ती म्हणते की नाही नाही सर नाही. अर्णव म्हणतो की तुला आणि तुझ्या आईला सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला लागतील. आणि बघा प्रेक्षकांनो इकडे अर्णव खूप म्हणजे खूप जास्त संतापलेला आपण याआधी कधीच बघितलेलं नाहीये. आत्ता जो त्याचा रुद्र रूप असतं ना हे फक्त वल्लरी मामीमुळे झालेलं असतं. ईश्वरी त्याच्या विनवण्या करते की सर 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 प्लीज माझं ऐकून तर घ्या ना सर प्लीज. अर्णव म्हणतो की हात झटकतो, तिला ढकलून देतो काय, तिला म्हणतो की जस्ट वेट अँड वॉच. आणि इकडे मामी बघा कसं एन्जॉय करते. ती म्हणते की चिडलेला अर्णव आणि त्याच्या मागं तडक तडक पळत पळत धावणारी ईश्वरी. आणि बघा इकडे मामी म्हणते की काही झालं तरी आता ईश्वरी ह्या घरात परत येणार नाही. आणि बघा प्रेक्षकांनो अर्णव इतका संतापलेला असतो, इतका संतापलेला असतो की त्याला ईश्वरीचं काहीच ऐकायचं नसतं. तो फोटोग्राफ्स घेतो आणि ईश्वरी त्याच्या मागे मागे जसं वल्लरी मामी म्हणते तसंच तसंच चालत अस जात असते. आणि बघा आता अर्णव डायरेक्ट ते फोटोग्राफ्स घेऊन गाडीत बसतो आणि तिच्या माहेरी निघतो, पण ईश्वरी त्याच्या मागे पळत पळत जाती. आणि बघा इथेच मालिकेचा एपिसोड संपतो. आता प्रेक्षकांनो माहीत नाही की नक्की आता काय होणार आहे ते. अर्णव खरंच तिच्या माहेरी जाणार आहेत का नाही जाणार हे आता आपल्याला उद्याच बघायला मिळणार आहेत प्रेक्षकांनो. आजचा.